सुरू झाला बसण्याचा खेळ हा, मारू गप्पा गमती जमतीच्या, सुरू झाला खेळ गमतीचा खेळ असा.
हॅलो, कशी आहेस?
हॅलो. मस्त.
टीजर कमाल झालाय.
Thank you very much. Thank you.
आणि बाय the way, आमच्या शोचं नाव कसं वाटलं, चला बसूया?
सुपर वाटलं एकदम, असं कूल आहे की चला बसूया आणि खूप साऱ्या गप्पा करूया.
कॅज्युअल कॅज्युअल गप्पा आहे, खूप काय असं तात्विक कॅज्युअल बोलायचं आपण.
करेक्ट. नक्की नक्की.
सो वेल, मी कपिल देशपांडे, आपला खास कार्यक्रम चला बसूयामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. आपले प्रायोजक आहेत विश्वरंग प्रोडक्शन आणि गिफ्ट पार्टनर आहेत हेमंत सुगंधी भंडार. सो आज आपली खास पाहुणी आहे सोनाली. सोनाली, खूप खूप स्वागत तुझं आमच्या कार्यक्रमात.
Thank you, thank you.
आणि जास्त वेळ घेणार नाही कारण आपल्याला भरपूर गप्पा मारायच्या आहेत, पण Casual गप्पा असतील, खूप काही टेन्शन घेऊ नको.
<laughs> Yes.
असं काही गॉसिप किंवा असं काही नसणार आहे, जड प्रश्न नसणार आहेत.
नाही नाही नाही.
चहा पिता पिता मस्त गप्पा मारायच्या आहेत.
डन.
सो चला, ऑफकोर्स.
बिस्किट पण मिळेल ना?
<laughs> सो चला बसूया.
<laughs> येस.
सो वेल सोनाली, तुझं खूप खूप स्वागत आपला खास कार्यक्रम चला बसूयामध्ये.
Thank you. <chuckles>
खूप कॅज्युअल नाव आहे आणि आपल्याला मस्त गप्पा मारायच्या आहेत.
येस. <chuckles>
सगळ्यात आधी अभिनंदन तुझं, मायलेकचे व्हिडिओ सध्या सगळीकडे व्हायरल होत आहेत आणि उत्सुकता आहे सगळ्यांना.
हो. <chuckles>
धमाल प्रमोशन तुमचं सुरू आहे आणि शनिवारच्या निमित्ताने लॉन्च पण होते. तर दोन जबाबदारी तुझ्यावरती आहे की एका लेकीची आई तिला लॉन्च करते आणि एक निर्माती म्हणून पण तू सगळ्यांसमोर येतेस.
येस. <chuckles>
तर ही प्रोसेस सगळी कशी सुरू झाली?
बरोबर. मला ना ॲज अ कलाकार म्हणून, ॲक्ट्रेस म्हणून जेव्हा मी काम करत होते, त्यानंतर हळूहळू आफ्टर फ्यू इयर्स असं झालं की माझी इच्छा होती की मला काहीतरी वेगळं करायचं आहे आता. मग मी त्या हिशोबाने माझे काही हेल्थ रिलेटेड काही गोष्टी सुरू केल्या, YouTubeवरती म्हणा किंवा वेगवेगळं काहीतरी करत राहायचा हा माझा नेहमी उद्देश होता. आणि त्यातला एक गोष्ट नेहमी होती ती म्हणजे मला निर्मितीमध्ये यायचं आहे. आणि त्या अनुषंगाने गेली काही वर्ष मी काही कथानकांकडे बघत होते, शोधत होते, वेगवेगळ्या रायटर्सना भेटत होते, पण काही वर्कआउट होत नव्हतं. आणि मग अचानक एक दिवस आमच्या प्रियंका तन्वर ज्या दिग्दर्शिका आहेत त्या माझ्याकडे ही कथा घेऊन आल्या आणि त्यांनी मला सांगितलं की ही कथा वाच आणि मला सांग की तुला करायला आवडेल का. So as an actor, so ती मी कथा वाचली आणि मला ती प्रचंड आवडली, कारण मी खूप असोसिएट करू शकले त्याच्याबरोबर, कारण ही एका आई मुलीची कथा होती. आणि काय म्हणतात, योगायोगाने माझी मुलगी सुद्धा त्याच वयाची आहे, ज्या वयाची या फिल्ममध्ये माझी रील लाईफमधली मुलगी दाखवलेली आहे. सो I could relate की माझ्या घरात पण तसंच सगळं चाललेलं होतं, कारण की आजकाल प्रत्येक आई मुलीमध्ये किंवा वडील आणि मुलगा आहे किंवा मुलगी आहे म्हणा, किंवा आई आणि मुलगा आहे, या नवीन जनरेशनमुळे बऱ्याचशा गोष्टी डिफरन्स ऑफ ओपिनियन आहेत, त्यामुळे वादविवाद असं नाही, पण काही आर्ग्युमेंट्स होत असतात आणि ते कसे त्यांचे विचार वेगळे, आपले विचार वेगळे, या पद्धतीने तो असा सब्जेक्ट आहे. आणि मी खूप रिलेट केलं त्याच्याबरोबर आणि माझं असं झालं की हां, मला यात काम करायला आवडेल. आणि मग त्यानंतर मी प्रियांका तन्वर यांना सांगितलं, तर त्या म्हणाल्या की पण मला याच्यात मुलीचं काम करायला तुझी मुलगीच हवी. तर मी म्हटलं की अरे बापरे, तिने कधी काम केलेलं नाहीये, तर मला माहिती नाही की हा as good as title role आहे, राईट.
हो हो
तर म्हटलं ती कितपत ती जबाबदारी घेऊ शकेल मला माहिती नाहीये. तर त्या म्हणाल्या तू ती काळजी करू नकोस, मी तिला बघितलंय, कारण कोविडमध्ये वगैरे आम्ही ना प्रत्येकजणच आपण वेगवेगळे कुकिंगचे व्हिडिओ बनवतोय, डान्स रील बनवतोय, असं टाइमपास करत असायचो.
हो हो हो.
तर तेव्हा त्याच्या आधी मी प्रियांका मॅम बरोबर ती एक कॅमिओ केला होता एका फिल्ममध्ये, सो आमची ओळख झालेली होती. तर she was like following me आणि शी टोल्ड मी की मी तुम्हाला ऑब्झर्व केलंय मायलेकींना आणि मला असं वाटतं तिच्यामध्ये पण कुठेतरी स्पार्क आहे आणि ती करू शकेल, मी करून घेईन. सो मग आम्ही लेकीला विचारलं की बा तुला करायला आवडेल ना बाई? ती म्हणाली हो मला आवडेल. आणि मग सगळी ह्या लोकांनी मेहनत केली. त्यामुळे मी असं ठरवून तिला लॉन्च करायचंय असं मी ठरवलं नव्हतं.
म्हणजे ठरवून होतं झालं.
नाही नाही, अजिबातच नाही. ते आपोआपच तिच्या नशिबाने तिला मिळालं आणि त्यात तिने स्वतःची मेहनत तिची आहे, स्वतःचा थॉट प्रोसेस आहे की जे काय आज तिने काम केलंय त्याचं अख्खं क्रेडिट तिला जातं आणि तिच्याबरोबर तिच्याकडनं करून घेणारे आमचे दिग्दर्शिका आहेत त्यांना जातं.
पण तिची इच्छा होती अभिनय क्षेत्रात यायची?
मला असं वाटतं की ती सतत माझ्याबरोबर किंवा माझ्या नवऱ्याबरोबर शूटिंग्जला यायची, त्यामुळे तिला त्याची गोडी होती. ती कंटाळायची नाही. नाहीतर बऱ्याच वेळेला काय होतं, लहान मुलं शूटिंगला वगैरे गेली की कंटाळतात, पण तशी ती कंटाळायची नाही. ती छान तिथे तिचा टाइमपास व्हायचा किंवा ती जाऊन कॅमेऱ्याच्या ट्रॉलीवरच बसली, मग तिथे ते पाहतच बसली, तर तिला ती आवड निर्माण झाली.
हो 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 हो.
आणि मधनं मधनं ती असं म्हणून दाखवायची की हां म्हणजे मला आवडेल करायला, पण इतक्या सिरियसली ती करायला तयार होईल आणि ते पेलू शकेल ह्याची गॅरंटी मला नव्हती. आणि पण ती तिने करून दाखवलं.
म्हणजे एका प्रश्नाहूनचाच पडदा उठला की बऱ्याचदा असं होतं की स्टार किड असेल तर त्यांना लॉन्च करण्यासाठी सिनेमाची निर्मिती केली जाते, पण आज तू सांगितलं की हे ठरवून नव्हतं झालं, सगळं घडून आलं.
बरोबर. नाही नाही, अजिबातच नाही. आणि स्टार किड वगैरे <laughs> असा मला नाही वाटत आपल्या मराठीमध्ये आपण असा खूप विचार करतो आता तरी. म्हणजे नेपोटिझम वगैरे असं आपल्याकडे अजून तरी काही आपण बघत नाही. आपण कलाकार, कथा आणि ट्रू टॅलेंट याला जास्त महत्त्व देतो. त्यामुळे तिला लॉन्च करण्यासाठी असं बनवलं नव्हतं. पण मग मला ती कथा एवढी आवडली की ती डिरेक्टर आमची फायनान्सर शोधत होती, प्रोड्युसर शोधत होती. मग माझं असं झालं की आपणही शोधतच आहोत काही ना काहीतरी, तर मग ह्याच फिल्मला घेऊन आपण जर काय निर्मिती क्षेत्रामध्ये पदार्पण केलं तर ऑफकोर्स ती माझ्यासाठी एक स्पेशल फिल्म ठरेल, कारण हा विषय वेगळा आहे, माझ्या मनाला भिडणारा आहे, भावणारा आहे आणि माझ्या लेकीलाच घेऊन करायचं असेल तर मग हे पाऊल उचलायला काही हरकत नाही.
स्पेशल फिल्म, क्या बात आहे. 25 वर्षांपूर्वी तू जेव्हा इंडस्ट्रीत आलीस तेव्हा मालिका आणि चित्रपट दोघं माध्यमातून तू प्रेक्षकांसमोर आली होतीस.
बरोबर.
तर तेव्हाचा काळ आणि आता तू सगळ्यांना लॉन्च करतेस, 25 वर्षात खूप पाणी पुला खालून वाहून गेलंय. तर तुला माहिती आहे की जेव्हा आपण इंडस्ट्रीमध्ये पदार्पण करतो तेव्हा काय दडपण असतं, तर तिला तू तिच्यासाठी कसं प्रिपेअर केलं या सगळ्या गोष्टींसाठी? कारण आफ्टर ऑल घरचं जरी प्रोडक्शन असलं, तूच तिच्या बरोबर असलीस तरी पण कॅमेरा फेस करताना खूप दडपण असतं, कारण ह्या वयात कॅमेरासमोर जाणं तुला माहिती असेल की काय, तर तू तिला ते कसं त्यासाठी तयार केलं होतं?
बरोबर. करेक्ट. थँकफुली मला फार तयार करायची गरज पडली नाही. एक गोष्ट तिला माझ्या नवऱ्याने आणि आम्हीही सांगितली की तू ना कोणाला तरी खुश करायचंय किंवा आता लोकांना मी आवडली पाहिजे किंवा ना माझ्या ॲक्टिंगला लोकांनी तारीफ केली पाहिजे, ह्या शॉटला सगळ्यांनी शॉट झाल्यावर क्लॅप केलं पाहिजे आणि अशासाठी करू नकोस काम, कारण त्यासाठी तू काम केलंस तर ते तुझं ऑनेस्टली काम होणार नाही. तर तू ते स्वतःला त्या कॅरेक्टरमध्ये घालून स्वतःला आनंद मिळण्यासाठी ते काम कर, मग आपोआपच त्याची प्रशंसा होईल. कुणाला प्लीज करायचंय म्हणून ते करू नकोस. तर ती एक काळजी घे.
बरोबर.
कारण तसं केल्यानंतर बरेच वेळा काय होतं ना की आपण अशा पद्धतीने काम केलं की अच्छा मी हे ह्याला आवडलं पाहिजे, त्याला आवडलं पाहिजे, ह्याने पण तारीफ केली पाहिजे, त्याने पण केली पाहिजे, मग आपण त्या दृष्टीने काम करायला लागतो आणि आपल्याला जे वाटतंय ना त्यावेळेस ते आपण करत नाही. आणि मग जेव्हा आपल्याला ते अप्रिसिएशन मिळत नाही तेव्हा आपला मूड ऑफ होतो आणि मग आपल्याला थोडंसं डिप्रेशन यायला लागतं किंवा आपल्याला असं वाटतं यार कॉन्फिडन्स जातो. सो ती गोष्ट तिच्या डोक्यात क्लिअर होती. आणि मी असं म्हणेन की आपल्या पिढीपेक्षा ही आत्ताची जी पुढची पिढी जी आहे ना ती फार कॉन्फिडंट आहे आणि फार क्लिअर आहे. त्यांना माहिती आहे त्यांना काय करायचं आहे आणि त्यांना हेही माहिती आहे की मी फार काही काय म्हणतात ना की टेन्शन घेणार नाही, प्रेशर घेणार नाही. आणि तेही तिच्या बाबतीत तसंच झालं की तिने थँकफुली तिचे ते वर्कशॉप झालेले होते आणि आमच्या डिरेक्टर मॅडम ज्या आहेत त्यांनी तिला खूप कम्फर्टेबल केलेलं, तिच्या वयाचं होऊन तिच्याबरोबर कॉन्व्हर्सेशन ठेवलेलं. उमेशही तिच्याबरोबर इतका खेळीमेळीने वागत होता की ती ऑलरेडी थोडी कम्फर्टेबल झालेली, त्यामुळे तिला ते प्रेशर होतं हे तिच्याबरोबर स्वतः सीन करायला मी जेव्हा उभी राहिले किंवा बॅक ऑफ the camera मी जेव्हा तिला बघत होते परफॉर्म करताना तेव्हा मला असं जाणवलं नाही की नाही ही नर्वस आहे किंवा फंबल करते किंवा खूप अँशियस आहे त्यामुळे तिचे डायलॉग्स होत नाहीये नीट. तर असं तिच्या बाबतीत नाही झालं आणि that's really creditable.
But एक सांगू, माझे कॉम्प्लिमेंट आहे, सिनेमाचं नाव मायलेकपेक्षा बहिणी बहिणी असताना बरं वाटलं असतं, कारण तुम्ही दोघी तिची मोठी बहीणच वाटतेस, कारण योगा करतेस, फिटनेस खूप आहे, तर याच्याबद्दल फिटनेस टिपबद्दल मला जाणून घ्यायचं आहे.
हां.
आणि बरं म्हणजे माझं नाही, हे इतरांचं मत आहे, प्रेक्षकांचं आम्ही पोस्ट करतोय की मायलेकपेक्षा बहिणी बहिणी नाव असतं तर अजून, कारण तुझी मोठी बहीणच वाटते.
हां. <laughs> अरे thank you very much. मला हे आवडलंय, छान म्हणतोयस ते, पण असं नको हां, मी आई मुलीच आहोत आणि हे प्रूफ आहे की खरंच आई मुली आहोत. आता काय म्हणतात त्याला, पण आजकाल परिस्थिती तशीच झाली आहे. आता ॲक्च्युली आपल्या रिअल लाईफमध्ये बऱ्याचशा अशा आई मुली आहेत ज्या खरंच बहिणी वाटतात, कारण प्रत्येकजण हेल्थ कॉन्शियस झालेलं आहे. प्रत्येक आई ही आपल्याकडे जास्त काळजीपूर्वक बघायला लागले, काळजी घ्यायला लागली आहे. त्यामुळे फिटनेस त्या बघतात आणि कसं दिसायचं, छान दिसायचं, याची सगळी साधनं उपलब्ध झालेली आहेत. त्यामुळे आता पूर्वीसारखं नाहीये, बहिणी बहिणी वाटतातच, पण तरीही फिल्मचं नाव मायलेकच आहे आणि तरीही आम्ही मायलेकीच आहोत. <laughs> सो अरे काही नाही, मी फार काही करत नाही. नित्य मला खाण्याची प्रचंड आवड आहे मी कंप्लीट फूडी आहे. त्यामुळे माझं असं होतं की जर काय मी व्यायाम नाही केला तर मग माझं काही खरं नाही. सो त्याकरता मला ते करावंच लागतं. आणि कुठेतरी पहिल्यापासूनच मी राईट फ्रॉम the म्हणजे जेव्हा मी प्रेग्नंट होते तेव्हापासूनच मी योगाला सुरुवात केली आणि मला तिचे इतके छान परिणाम दिसायला लागले की मी ते फॉलो केलं, अजून पुढे कंटिन्यू केलं आणि मग मला त्याची गोडी लागली. आणि कदाचित माझ्यामुळे ती माझ्या लेकीला पण काही काही ना काहीतरी कुठल्या तरी प्रकारचा फिटनेस किंवा फिजिकल ॲक्टिव्हिटी ही आपण सगळ्यांनीच केली पाहिजे, कारण आपण इतक्या स्ट्रेसमधनं आजकाल जात असतो. तो एक तास स्वतःला आत्ता दिला नाही किंवा मला वेळ नाही, मला वेळ नाही, तर पुढे नंतर मग काही वर्षांनी जेव्हा खरंच आपल्याला काही आजार झाला किंवा काही हेल्थ प्रॉब्लेम झाला तर फिजिओथेरपिस्टकडे जाऊन जो एक तास नंतर घालवायला लागेल त्यापेक्षा तो एक तास जर काय आत्ता आपल्यावर मेहनत घेतली तर ते पुढचे तास वाचतील.
मस्त आहे.
<chuckles>
आणि मराठीतल्या खूप कमी कमी अभिनेत्री आहेत की ज्या फिटनेसवरती मेहनत घेतात, त्यातली एक तू. तुझे योगाचे व्हिडिओज आणि ते पण खूप व्हायरल होत असतात.
हां. <chuckles> So yeah, as I said की मला ते खूप करायला आवडतं आणि ते व्हिडिओ व्हायरल करण्यासाठी मी करत नाही. मला असं वाटतं की जर मी ते करतेय हां, आणि मला असं म्हणायचं आहे की मी सुद्धा आज अशा टाईपचे व्हिडिओ अशा टाईपच्या लोकांना बघून प्रेरित होते.
आवड आणि फिटनेस.
मला ते इन्स्पिरेशन मिळतं. तर मला असं वाटतं की कदाचित माझ्या व्हिडिओजना बघून सुद्धा कोणी इन्स्पायर होत असेल आणि थोडंफार का म्हणा हेल्थविषयी जागरूक होत असेल, तर it's good की आपल्यामुळे एखाद्याच्या आयुष्यात काही सकारात्मक बदल घडत असेल तर it's very lucky आणि ब्लेस्ड.
एक अभिनेत्री ते निर्माती व्हाया युट्यूबर, कारण खरे बोल पण तुझं खूप चांगलंच गाजतं, प्रवास वाखाणण्याजोगा आहे.
हं. <chuckles> हो, हो.
तर मला ह्याबद्दल ऐका, तुला कधी वाटलं की आपण पण एक युट्यूब चॅनल सुरू करू शकतो, पॉडकास्ट खरे बोल, आणि त्या खरे बोलवर अनेकांनी खरे बोल म्हणजे
सांगितलेत, बरोबर. ऑफकोर्स जसं मी मगाशी म्हटलं की मला फिटनेसची, योगाची आवड होतीच आणि त्यात माझे मिस्टर आहेत, त्यांना पण ती आवड आहे. तेही ते योगा टीचर आहेत, not by profession, पण त्यांची पॅशन आहे ती आणि त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी ते शिकवतात जाऊन इंटरनॅशनल योगा फेस्टिवल्समध्ये. सो त्यामुळे मीही त्यांच्याबरोबर फिरायला लागले. मीही वेगवेगळ्या टीचर्सकडे, वेगवेगळ्या गुरूंकडे शिकले, बऱ्याच गोष्टी मला कळल्या आणि मग मला असं झालं की यार मी हे सगळं शिकतेय, मला हे सगळं कळतंय आणि ते मी फॉलो करते आणि त्याचा मला फायदा दिसतोय माझ्या आयुष्यामध्ये. तर मग I think असं काहीतरी करावं की जेणेकरून मी हे शेअर करू शकेन आणि मग जसं मगाशी म्हटलं तसं की त्याचा कोणाला फायदा होत असेल तर वेल अँड गुड. आणि मग माझ्या असं लक्षात आलं की माझे जे सहकलाकार आहेत किंवा माझ्या इंडस्ट्रीमधली लोक आहेत ती पण बऱ्याच प्रमाणात वेगवेगळ्या गोष्टी करतायत. मग ते वेगवेगळ्या प्रकारचे व्यायाम असतील किंवा डाएट्स असतील किंवा वेगवेगळ्या प्रॉब्लेम्समधनं ते जात असतील ज्याच्यावर त्यांनी मात केलेली आहे, जे फार कोणाला माहिती नाही. कारण छोटे छोटे स्टोरीज टाकल्या, रील टाकल्या की एवढं कळत नाही.
माहिती नाही.
त्यामधनं मला ही कल्पना सुचली की आपण त्यांच्याशी गप्पा करूया की त्यांचे खरंच काय प्रॉब्लेम्स आहेत आणि ते कशा प्रकारे स्वतःला मेंटली आणि फिजिकली फिट ठेवतात. त्यातनं ती संकल्पना आली आणि मग माझे सगळे मित्रमैत्रिणी माझ्या शोवरती आले आणि खूप छान गप्पा रंगल्या. बऱ्याच गोष्टी या बऱ्याच कलाकारांच्या आपल्याला माहिती नव्हत्या की तेही नॉर्मल लोकांसारखेच मानसिक काही त्यांना प्रॉब्लेम्स होते आणि त्याला त्यांनी कसं टॅकल केलं हे ओपनली त्या सगळ्यांनी सांगितलं. सो I think त्याचा लोकांना खूप छान फायदा झाला असेल आणि म्हणूनच त्याला एवढं प्रेम दिलं असेल लोकांनी.
तू सोशल मीडियावर खूप सक्रिय असते म्हणून विचारतो. गेल्या वर्षी एक मेगा फिल्म रिलीज झाली होती आणि तिला खूप ट्रोलिंगचा सामना करावा लागला होता, आदिपुरुष. त्याचा पण तू एक पार्ट होतीस.
हां, हो. येस.
तर तुला पण तुझ्यापर्यंत काही त्या कमेंट आल्यात का की किंवा तुला काही त्या ट्रोलिंगचा सामना त्या फिल्मबद्दल करावा लागला का?
<clears throat> C, मला अशा पर्सनली डिरेक्टली काही ट्रोलिंग आलं नाही, पण ऑफकोर्स मी त्या फिल्मचा भाग होते. त्यामुळे बऱ्याच जवळच्या लोकांकडनं त्याबद्दल ऐकायला मिळत होतं की अरे हे असं केलं कसं, तसं केलं कसं वगैरे वगैरे. तर मी असं म्हणेन की ह्या फिल्मचा दृष्टिकोन ज्या पद्धतीने त्या दिग्दर्शकाने शूट केलेली होती त्याला त्याने एक आजच्या पिढीला ती गोष्ट कशी अपील होईल त्याचं विजन होतं, त्या हिशोबाने त्यांनी ती शूट केलेली होती.
त्याचं विजन.
मान्य आहे की त्यातले काही जे डायलॉग्स आहेत ते कदाचित वेगळे असायला हवे होते, जे त्यांनी मेकर्सनी त्यानंतर त्याच्यामध्ये थोडेफार बदल केले. पण म्हणून जर काय एखादी गोष्ट आपल्याला आपले आजी आजोबा त्या काळामध्ये त्यांच्या हिशोबाने सांगत होते आणि आपल्याला ती आवडत होती, तर आताची जी पिढी आहे आणि ह्याच्या पुढची जी पिढी आहे त्यांना जर काय आपल्या या पूर्वजांबद्दल आणि सगळ्यांबद्दल माहिती करायची असेल तर त्याच पद्धतीने आपण नाही सांगू शकत. जेव्हा जेव्हा टेक्नॉलॉजी आणि वर्ल्ड सिनेमा एवढा पुढे जातोय तर आपल्याला सुद्धा ती एक वेगळ्या पद्धतीनं त्यांच्या दृष्टिकोनातून सांगणं गरजेचं आहे की जेणेकरून त्यांना इंटरेस्ट वाटेल आणि का त्या पद्धतीने का होईना पण ती गोष्ट त्यांना कळेल.
इंटरेस्ट वाटेल.
अर्थात त्याच्यामध्ये डायलॉग्सच्या ह्याच्यामुळे थोडंसं मागे पुढे झालं असेल, पण त्याच्यावर त्यांनी काम केलेलं होतं. पण म्हणून पूर्णच फिल्म खराब आहे किंवा पूर्णच हा चुकीचाच अप्रोच आहे हे असं मला वाटत नाही. माझं वैयक्तिक मत आहे. मला असं वाटतं ते कोणत्याही दिग्दर्शकाला आपल्या कलेसंदर्भात कला सादर करण्यासाठी मुभा असली पाहिजे आणि त्याच्या पद्धतीने त्याच्या परसेप्शनने ती त्याने दाखवली पाहिजे आणि तरच ती लोकांना आवडेल.
हो,
त्याने प्रत्येक वेळेस लोकांना काय आवडतं म्हणून जर काय एखादी गोष्ट केली आता ती फसली तर ती बरोबर होऊ शकणार नाही. जसं मी मगाशी म्हटलं की ते they won't be loyal to their own creativity and own imagination. So मान राखून, आदर राखून ह्या सगळ्या गोष्टींचा जर का दिग्दर्शकाने काही बनवलं असेल तर I think आपण ते थोडं ॲक्सेप्ट केलं पाहिजे, कारण काळ पुढे चाललाय, पुढच्या पिढीला आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी माहिती करून द्यायच्या आहेत. सो त्यांच्या पद्धतीने सांगणं हे योग्य होतं. फक्त मायनस एक दोन त्रुटी त्या थोड्या सुधारून जर काय झालं असतं तर नक्की आवडलं असतं.
नक्की आवडलं असतं.
<chuckles>
तुझ्याबद्दल बऱ्याचदा चर्चा होते, म्हणजे तुझ्यापर्यंत पण आल्या असतील की जेव्हा तुझं आणि बिजोजींचं मॅरेज झालं होतं तेव्हा असं बोललो की तुमच्यात वयाचं खूप अंतर आहे.
<laughs> हे बघ, हे ना मला कुठून आलंय मला काही कळत नाही आणि आता मी सांगून सांगून थकली लोकांना की अरे आमच्यामध्ये 27 वर्षाचं अंतर नाहीये. माझा जन्म आहे <laughs> 78 सालचा, माझ्या नवऱ्याचा जन्म आहे 70 सालचा. हे मी ओपनली आता सांगते की बाबा मला माझं वय मी बायका खरं सांगत नाही, मी सांगते ओपनली 8 वर्षाचं अंतर आहे आणि त्याच्यात कुठेही काही वावगं नाहीये.
8 वर्षाचं अंतर.
आणि जरी असतं आणि ज्यांच्यामध्ये ते अंतर आहे तरी मला असं वाटतं की ते काही चुकीचं नाहीये. कारण की जर दोन व्यक्तींना त्यांच्या एकमेकांबरोबरचं आयुष्य घालवण्यासाठी त्यांची साथ योग्य वाटत असेल तर त्याच्याकरता जात पात वय या गोष्टींचं काही लागत नाही.
काही मूल्य राखत.
तर मला असं वाटतं ते सगळं जे काय मध्ये येत होतं, so I was like after a point मी असं झालं की जाऊ दे आता मला कंटाळा आला हे <laughs> एक्सप्लेन करायचा, पण असं अंतर नाही आमच्यात, 8 वर्षाचंच अंतर आहे. म्हणजे प्यार तो होना ही था त्याची फिल्म आलेली, यश फिल्म आलेली तेव्हा मी कॉलेजमध्ये वगैरे होते यार. असं जर का म्हणणं असेल तर मी जन्मले पण नसते मग तेव्हा. <laughs>
पण मी त्यामागचं कारण सांगू का? त्यामागचं कारण असं पण असू शकतं का तसं माझं म्हटलं तुझा फिटनेस.
हा, असू शकतं. आणि ऍक्च्युली आणखीन एक गंमत सांगू शकते.
कारण मला अजून सावरखेडे गाव वाऱ्यावरती गंध पसरला ते गाणं आहे, त्याच्यात तुझा तो स्ट्रीटवरचा डान्स आहे, तर तेव्हाची सोनाली आणि कट टू आताची सोनाली खूप काही फरक जाणवत नाही.
येस, हा, thank you. मला खूप छान वाटतंय आज या शोवरती येऊन. चला बसूया, आपण रोज येऊन बसू शकतो का? <laughs> सो मला खूप असं छान भारी फील करवताय तुम्ही. तर नाही, आणि आणखीन एक मजेशीर गोष्ट ह्याच्या निमित्ताने मला एकदम आठवली म्हणून सांगते की माझ्या नवऱ्याने ना एवढी मोठी दाढी ठेवलेली होती आणि लांब केस ठेवले, असं त्याला हुक्की येते, मध्येच वेगवेगळे लुक करत असतो तो. आणि मी त्याला खूप सांगत होते की अरे काप ना ते, केवढी मोठी दाढी. आणि त्याचा रोल पण होता मध्यंतरी एका सिरियलमध्ये आणि याच्यामध्ये, सो त्याने ती कंटिन्यू ठेवली होती. पण मग त्याने शेवटी हे जर तू आत्ता म्हणालास ना की वयात अंतर आहे, असे ट्रोल्स यायला लागले. आणि मग बरेच जण एकदा आम्हाला मॉलमध्ये म्हणाले की अरे आपकी बेटी है क्या. सो तेव्हा असं झालं ओके. त्या दिवशी घरी गेल्यानंतर त्यांनी एक दाढी काढून टाकली. सो मी त्याला म्हटलं बघ आता कळलं मी तुला का सांगते दाढी काढून टाक म्हणून.
अभिनय सोपा का निर्मिती म्हणून सोपं, काय वाटतं तुला? दोघं बाजू कशा बघतेस, अभिनेत्री आणि एक निर्माती म्हणून?
निर्मिती खूप कठीण आहे. <laughs> म्हणजे मला सुरुवात केली तेव्हा असं वाटलं की होऊन जाईल यार, काहीच प्रॉब्लेम नाहीये. पण जेव्हा फ्लोअरवरती गेले, फ्लोअर झाल्यानंतर आता पोस्ट प्रोडक्शन वगैरे जेव्हा सुरू झालं तेव्हा कळायला लागलं की actor is a better profession.
पण I think आता मी तो बराचसा पल्ला मागे टाकलेला आहे आणि I don't want to say की मी आता हे करणार नाहीये पुढे. मी ते एन्जॉयही केलं, पण येस, या निर्माती या भूमिकेमध्ये खूप जास्त रिस्पॉन्सिबिलिटी आहे. खूप साऱ्या गोष्टींकडे बघावं लागतं, जे ॲज अन ॲक्टर मला बऱ्याच निर्मात्याच्या बाजू कळल्या नव्हत्या.
कळलं नाही.
ते आता ह्या साईडला नंतर मला असं कळलं की अच्छा, आपण ॲक्टर होतो ते असे वागत होतो का, ओके, अच्छा हे नाही करायला पाहिजे का, बरं. सो त्या गोष्टी कळल्या आहेत, आता दोन्ही बाजू समजायला लागल्यात. सो I think प्रत्येक कलाकाराने एकदा प्रोड्युसर पण होऊन बघावं.
होऊन बघा. <chuckles>
<laughs>
शेवटचा प्रश्न, कारण गप्पा मारायला बसलो तर आपल्याला बराच वेळ जाईल, पण कुठेतरी आटोप तर घ्यावा लागेल, कारण तुला पण जायचंय.
येस. <laughs>
शेवटचा प्रश्न आहे, 26/11चा जेव्हा हल्ला झाला होता तर तू डिनरसाठी ताज हॉटेलवर गेला होता, तर I think सना तेव्हा 1 महिन्याची होती, 4 महिन्याची होती.
4 महिन्याची होती.
आणि तो प्रसंग खरं तर ऐकला तर अजूनही अंगावर काटा येतो की जे घडलं होतं ते खूप भयंकर होतं.
दुसरा जन्म आहे माझा. मी नेहमी म्हणते की देवाच्या कृपेने मला आणखीन एक जन्म मिळालेला आहे. कारण त्या दिवशी आणि त्या रात्री अशी आम्हाला अजिबात आशा नव्हती की आम्ही सुखरूप तिकडनं बाहेर पडू. पण देवाच्या कृपेने आणि सगळ्यांचे आशीर्वाद होते, जे कोण सगळेजण प्रे करत होते आणि ऑफकोर्स आपली पोलीस फोर्स आणि आर्मी या सगळ्यांच्या मुळे आम्ही तिथनं सुखरूप बाहेर पडलो आणि तो एक्सपिरियन्स आयुष्यभर आम्ही विसरणार नाही.
काय घडलं होतं नेमकं तेव्हा, म्हणजे तुम्ही गेलात आणि
<chuckles> आता एवढी वर्ष झालेत, पण तरी पण मला माहितीये की आम्ही शिरलो तिथे आतमध्ये नॉर्मल, म्हणजे मला जस्ट बाळ झालेलं होतं आणि 4 महिन्याची होती ती. सो आम्हाला बाहेर जायचं होतं कारण जाणं व्हायचं नाही. सो माझे मिस्टर म्हणाले की चल आज मी तुला डेटवर घेऊन जातो आणि म्हणून आम्ही तिथे गेलेलो होतो आणि मी तेव्हा तिथेच जवळ राहायचे. सो मुलीला मी ठेवून गेलेले, एक तासाभरात येईन असा विचार करून मी गेले होते आणि आम्ही आज शिरलो आणि अचानक सगळं सुरुवात झाली आणि दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत आम्ही तिथे अडकलेलो होतो. म्हणजे सगळ्या घडामोडी थोड्याफार कळत होत्या की आता इकडनं माणसं सुटतायत, तिकडनं येतात, पण आमची सुटका दिसत नव्हती. सो माझं असं झालं होतं की मी माझ्या आईला, माझ्या सासूला, माझ्या मित्रमैत्रिणींना फोन हळूहळू एक एक फोन करायला सुरुवात केली होती की बाबा आता मला काही वाटत नाहीये, आम्ही इथे येऊन. तर जे पुढचे प्लॅन्स असतात ना की आता लेकीसाठी हे करा ते करा, सो ह्या सगळ्या गोष्टी डोक्यात सुरू झालेल्या की बा आपण आता समजा नाही यातनं सुटलो तर मुलीच्या बाबतीत फ्युचरमध्ये काय केलं पाहिजे, आईने काय केलं पाहिजे, कसं तिचं फ्युचर असलं पाहिजे, हे सगळ्याची प्लॅनिंग सुरू झालेली होती. सो थँकफुली आम्ही सुखरूप बाहेर पडलो त्या दुसऱ्या दिवशी आणि मी घरी गेले. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे की माझ्या लेक त्या दिवशी 4 महिन्याचं बाळ होती ती, पण ती अजिबात उठली नाही. कारण मला तीच भीती होती की मी तिला भूक लागली तर ती कसं, how will she survive, कारण घरी कोणी नव्हतं, माझी सांभाळणारी मुलगी होती, आई वगैरे त्या दिवशी म्हणजे तिच्या घरी होते, त्यामुळे ती एकटी होती. आणि प्लस भीती होती की बाबा, कारण सगळीकडेच सगळेजण पसरलेले होते. सो मी माझ्या शेजाऱ्यांना फोन करून ठेवलेला की प्लीज घरी जाऊन बेल वाजवू नका, नाहीतर माझी लेक उठेल, पण लक्ष ठेवा तुमचं, तुम्हाला माहिती असू देत की आम्ही नाही आहोत आणि ती एकटी आहे. पण थँकफुली जशी देवाला काळजी असते म्हणतात ना, तसं देवाला काळजी होती की माझी अख्खी रात्र, म्हणजे रात्री 9 वाजल्यापासून ते पहाटे आम्ही येईपर्यंत माझी मुलगी उठलीच नाही.
हो.
म्हणजे हे खूप रेअर आहे खरं तर, लहान मुलं दर 2-3 तासाने दूध प्यायला उठतात, पण आश्चर्य आहे की ती उठली, कारण ती उठली असती तर काहीच साधन नव्हतं.
तासाने उठतात उठतात उठतात.
So I am really blessed की मला हा जन्म दुसरा नवीन मिळालाय आणि त्यामुळेच मी नेहमी प्रयत्न करत असते की आता ह्याला किती छान प्रकारे आपल्याला या आयुष्याला पुढे घालवता येईल, की जेणेकरून आपल्याला असं देवाला असं नाही वाटलं पाहिजे यार हिने वाट लावली, मी हिला एक आणखीन चान्स दिला पण हिने तो वापरला नाही नीट. सो ते सगळं मला जे करायचंय ते छान पद्धतीने मी करायचा प्रयत्न करते आणि छान उद्देशाने, ऑनेस्टीने करायचा प्रयत्न करते.
Thank you Sonali, thank you so much.
Thank you.
आणि
<laughs>
I understand तू emotional, तो प्रसंग अंगावर काटा.
I know, I know. म्हणजे इतकी मी म्हटलं तसं इतकी वर मलाही म्हणजे मलाही आश्चर्य वाटतं. मी परवा पण एका इंटरव्ह्यूमध्ये कोणीतरी विचारलं की इतकी वर्ष झालेली आहेत खरं तर, म्हणजे 2008 साली झालेलं होतं आणि आता आपण 2024 सालामध्ये, पण तरी सुद्धा आजही तो विषय निघाला की मला असं थोडंसं हल्ल्यासारखं होतं किंवा आजही कुठून असं फटकन जोरात आवाज आला की अशी भीती वाटते की अरे काय, एक पटकन रिॲक्शन येते.
8 साल 24, 16 वर्ष झाली.
तर ते आता आहे आतमध्ये आणि आता we have to get used to it, तर असंच झालेलं आहे ते. <laughs>
चलो, thank you. मजा आणि शुभेच्छा मायलेकसाठी.
Thank you, thank you very much. Please तूही जाऊन बघ हां, आणि बसून बघ, छान थिएटरमध्ये बसून बघ.
नक्की नक्की.
<laughs> 19 एप्रिलला मायलेक, तुम्हालाही सांगते की प्लीज जाऊन थिएटरमध्ये बघा, कारण हे थिएटर्समध्ये जाऊन आपल्या सगळ्या मराठी फिल्म्सना प्रोत्साहन देणं आणि आपल्या इंडस्ट्रीला पुढे नेणं हे खूप गरजेचं आहे.
<laughs> खूप गरजेचं आहे.
सो प्लीज थिएटरला जाऊन 19 एप्रिलला हा चित्रपट बघा. <laughs> अरे
एक छोटं भेट आहे आमच्याकडनं तुला. आमचे गिफ्ट पार्टनर आहेत हेमंत सुगंधी दालन, त्यांच्याकडनं एक खास भेट.
अरे वा, thank you, thank you.
उघडून बघू शकतेस तू.
अरे वा, सुगंधी दालन.
येस, डोंबिवली आणि पुण्यात आहे त्यांचं, आणि त्यांचे परफ्यूम म्हणजे बेस्ट.
अच्छा, आमच्या डोंबिवलीचं आहे, आमच्या डोंबिवलीचं आहे.
हा, तुमच्या डोंबिवली. <laughs>
<laughs> आहा हा, उघडल्या उघडल्या जो काय सुगंध आलेला आहे, सुपर्ब यार. Thank you very much, thank you. हे मी नक्की सगळं वापरणार आहे.
आणि येस, आणि छोटीशी भेट आमच्याकडनं,
Thank you Planet Marathi, thank you so much. Planet माझ्यासाठी खरंच खूप.
ते पण तू उघडून बघू शकतेस.
अच्छा, हे पण उघडून, पण आता मी असं वाटेल की एवढी हावरट आहे, सगळं उघडून बघतीये. ओके, अरे वा, क्या बात आहे. मला मग्स जमवायची आवड आहे, मला खूप आवडतं. सो प्लॅनेटचा आता आणखीन एक मग माझ्याकडे आलेला आहे. सो I was saying की thank you very much Planet Marathi. Planet Marathi माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. इथली सगळी माणसं माझ्या खूप जवळची आहेत आणि मी जेव्हा प्रोडक्शनमध्ये पाऊल टाकलं तेव्हा बऱ्याच गोष्टींसाठी मी अक्षय बर्दापुरांकरांना म्हणा किंवा मनाली आहे, भरत आहे, या सगळ्यांना मी फोन करत होते, त्यांचे ॲडवाईस घेत होते. त्यामुळे this is like a family to me.
Family.
So आज मला खरंच खूप छान वाटलं की माझ्या फॅमिलीमध्ये मी येऊन चला बसूया, <laughs> गप्पा करूया केलेला आहे. So thank you very much.
Thank you, thank you so much Sonali.
Thank you.
So well, मी कपिल आजच्या आपल्या चला बसुयाच्या विशेष भागात इथेच थांबतोय. आपले गिफ्ट पार्टनर हेमंत सुगंधी भंडार आणि आपले प्रायोजक आहेत विश्वरंग प्रोडक्शन. सो सोनालीसोबत गप्पा मारताना खूप मजा आली. तर असाच एक महत्त्वाचा गेस्ट आपल्या पुढच्या भागात पण असणार आहे आणि त्यांच्यासोबत पण आपण अशाच त्यांच्या न उलगडलेल्या बाजू ऐकून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. So thank you, thank you so much.